आपण पाहताय News eighteen Lokmat speed news. या बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. बघूयात अनेक महत्त्वाच्या बातम्या थोडक्यात. सुरुवात करूयात लसीकरणाच्या बातमीनं. आजपासून अठरा ते चव्वेचाळीस वयोगटातील व्यक्तींचं लसीकरण या ठिकाणी होणार आहे आणि मुंबई महानगरपालिका रुग्णालयात पाच केंद्रांवरती एक वाजल्यापासून हे लसीकरण सुरू झालंय. कोविन ॲपवर नोंदणी असणाऱ्यांनाच लस दिली जाते. लसीचा साठा मोजकाच उपलब्ध आहे आणि त्यामुळे पालिका प्रशासनानं हा निर्णय घेतलाय. तर सध्या तरी लसीची पहिली मात्रा घेणाऱ्यांना सुविधेचा लाभ मिळणार आहे. पुण्यामध्ये महापालिकेच्या तीन लसीकरण केंद्रांवरती लसीकरण सुरू करण्यात आलंय. सकाळी अकरा वाजता सुरू झालेलं लसीकरण दुपारी चार पर्यंत करण्यात येणार आहे. तर एका आठवड्यासाठी केवळ पाच हजार लस प्राप्त झाल्याची, लसीचे डोस प्राप्त झाल्याची माहिती जी आहे ती महापौर मुरलीधर मोहोळ यांनी दिली आहे. लसीकरणासाठी महापालिकेची यंत्रणा सक्षम असल्याचा दावा देखील महापौरांनी केलाय. तर इतर केंद्रांवरती पंचेचाळीस वर्षांच्या पुढील नागरिकांसाठी लसीकरण नेहमीप्रमाणे सुरू राहणार असल्याचं सांगण्यात येत आहे. पुण्यातील लसीकरण केंद्रांवर आजही गोंधळ कायम आहे. वयवर्ष अठरा ते चव्वेचाळीस वयोगटातील नागरिकांसाठी पुण्याला वीस हजार लस लसीचे डोस उपलब्ध झाले आहेत. कमला नेहरू रुग्णालय आणि राजीव गांधी रुग्णालय येरवडा इथे आजच्या दिवशी लसीकरण केलं जात आहे. शहरात एकूण सातशे नागरिकांना लस दिली जाणार आहे. मात्र अनेकांनी नोंदणी केली असली तरी नियोजन केंद्र आणि वेळ निश्चित होत नसल्यानं लसीकरण केंद्रावर गोंधळ कायम असून नागरिकांनी मोठी गर्दी केली आहे. तिकडे नाशिकमध्ये अठरा वर्षांवरील नागरिकांच्या लसीकरणाचा शुभारंभ झालाय. नाशिक जिल्ह्यात केवळ दोन हजार लसीचा साठा शिल्लक आहे. जिल्ह्यातील नव्वद टक्के लसीकरण केंद्र बंद आहेत. उर्वरित दहा टक्के लसीकरण केंद्र लवकरच बंद होतील. अडीच लाख लसींची मागणी करण्यात आली आहे. गेल्या चार दिवसांपासून लसीची प्रतीक्षा आहे. आता उर्वरित साठ्यातच लसीकरण केलं जात आहे. बारामतीत लस घेण्यासाठी रुग्णालयात शेकडोंची रांगच रांग लागल्याचं चित्र आहे. आजपासून अठरा ते चव्वेचाळीस वयोगटातील व्यक्तींनाच लस दिली जाणार आहे. दरम्यान फक्त ऑनलाईन रजिस्ट्रेशन, ज्यांनी ऑनलाईन नोंदणी केली आहे अशाच नागरिकांना लस दिली जाणार आहे आणि त्यामुळे ज्यांनी नोंदणी केलेली नाही त्यांनी लसीकरण केंद्रावर विनाकारण गर्दी न करण्याचं आवाहन करण्यात येत आहे. बातमी साताऱ्यातून. साताऱ्यात कोरोना लसीच्या तुटवड्यामुळे जिल्ह्यात आतापर्यंत तीन वेळा लसीकरण बंद करण्याची वेळ आली होती. मात्र आज जिल्ह्यातील पाच केंद्रांवर ऑनलाईन नोंदणी केल्यानंतर लस दिली जाणार आहे. नागरिकांनी ऑनलाईन नोंदणी करूनच केंद्रावर यावं असं आवाहन जिल्हा प्रशासनाकडून करण्यात येत आहे. वाशिम जिल्ह्यातही आजपासून अठरा ते चव्वेचाळीस वयोगटातील नागरिकांचं लसीकरण सुरू आहे. वाशिम, कारंजा, रिसोड, मालेगाव आणि मानोरा या पाच केंद्रांमध्ये दुपारी दोन ते सहा या वेळेत लस देण्यात येणार आहे. पाच केंद्रांवर प्रत्येकी एक हजार डोस देण्यात आले असून अद्यापही कोविन ॲपवरती अठरा ते चव्वेचाळीस हा वयोगट, केंद्र आणि वेळ नमूद नसल्यानं लस मिळण्यावरून अनेकांमध्ये संभ्रम आहे.
वर्ध्यात सोमवारपासून लसीकरण सुरू होणार आहे. जिल्ह्यात लसींचा साठा पोहोचला नाहीये आणि त्यामुळे आज या ठिकाणी लसीकरण होणार नाहीये. आज संध्याकाळपर्यंत जिल्ह्यासाठी पाच हजार डोस प्राप्त होणार आहेत. जिल्ह्यातील पाच केंद्रांवरून लसीकरण होणार आहे. बातमी यवतमाळ जिल्ह्यातून. यवतमाळमध्ये यवतमाळमध्ये लसीकरण पुढे ढकलण्यात आलंय. अठरा ते चव्वेचाळीस वयोगटासाठी लसीचा साठा उपलब्ध न झाल्यामुळे हा निर्णय घेण्यात आलाय. लसीकरणासाठी पाच केंद्रांची निर्मिती करण्यात आली. यामध्ये यवतमाळ, पांढरकवडा, द्वारवा यवतमाळमधील प्राथमिक आरोग्य केंद्रांचा समावेश आहे. तसंच पंचेचाळीस वर्षांच्या पुढील नागरिकांसाठी लसीकरण सुरू आहे. मात्र अपुऱ्या लसीच्या साठ्यामुळे कित्येक नागरिकांना लस न घेताच परतावं लागतंय. एकीकडे राज्यभरात आजपासून अठरा ते चव्वेचाळीस वयोगटातील नागरिकांसाठी लसीकरण सुरू झालेलं असताना दुसरीकडे मात्र मनमाडला लसीकरण बंद आहे. लसीचा पुरेसा साठा नसल्यानं लसीकरण बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. परभणी शहरात आजपासून लसीकरणाला सुरुवात होतीये. या लसीकरणासाठी शहरात पाच केंद्र उभारण्यात आली आहेत. या ठिकाणी प्रत्येकी दोनशे लसींचं वाटप करण्यात आलंय. पुढील सात दिवस या केंद्रांवरती अठरा ते पंचेचाळीस दरम्यानच्या नागरिकांना लस देण्यात येणार आहे आणि यासाठी ऑनलाईन पद्धतीनं नोंदणी करणं बंधनकारक असून स्पॉटवरती नोंदणी होणार नाही अशी माहिती महापालिकेच्या वतीनं देण्यात आली आहे. तर आज महाराष्ट्र दिनी संपूर्ण राज्यात सरकारनं लसीकरण मोहीम हाती घेतली असताना पंढरपुरात लसीकरण केंद्रावर शुकशुकाट दिसतोय. शहरातील मध्यवर्ती केंद्रांवर लस उपलब्ध नसल्यामुळे लसीकरण बंद असल्यामुळे नागरिकांची गैरसोय होतीये. तर आज सकाळपासूनच अमरावती जिल्ह्यातील लसीकरण केंद्रावर मोठ्या प्रमाणात गर्दी होती. मात्र अठरा ते चव्वेचाळीसच्या गटातील नागरिकांना दोन वाजता दोन नंतर लस देण्यात येईल अशी माहिती मिळाल्यानं अनेकांना आल्या पावली परत जावं लागल्यानं नागरिकांमध्ये चांगलाच रोष दिसून आला. तर अनेक जण चार ते पाच दिवसांपासून परत जात असल्याची माहिती मिळाली आहे. नागरिक जिल्ह्यात गेल्या आठ दिवसांपासून लसीचा तुटवडा या ठिकाणी जाणवत असल्याचं सांगतायत. तर जिल्ह्यातील एकशे बारा लसीकरण केंद्रांवरती अत्यल्प लस उपलब्ध आहे आणि त्यामुळे लसीकरणासाठी केंद्राबाहेर रांगा लागल्याचं चित्र आहे. नागरिकांनी लसीकरणासाठी गर्दी केली असून धक्काबुक्कीचेही प्रकार घडतायत. सोबतच दापोली शहरात लसीकरण केंद्रात सहा दिवसांपासून लसच आलेली नाहीये आणि त्यातच वेबसाईट बंद असल्यामुळे लोकांचा पुरता गोंधळ उडालाय. रत्नागिरीत अत्यल्प लस साठा असल्यामुळे एकशे बारा लसीकरण केंद्रांवरती हा अत्यल्प साठा आहे आणि त्यामुळे नागरिकांची गैरसोय होतीये. नागरिकांच्या जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीने लसीकरण केंद्राबाहेर रांगा लागल्याचं चित्र आहे. बदलापुरात लसीकरणाला सुरुवात झाली. लसीकरण केंद्रावर नागरिकांची गर्दी बघायला मिळते. बदलापुरातील दुबे रुग्णालयातील केंद्रावर ही गर्दी झाली आहे. केंद्रावर फक्त अडीचशे डोस उपलब्ध आहेत आणि शहरात चार लसीकरण केंद्र आहेत. त्यामुळे या लसीचा साठा संपल्यानंतर लसीकरण इथलं बंद करण्यात येणार आहे.
एक मे पासून अठरा ते चव्वेचाळीस वयोगटातील नागरिकांना लस दिली जाणार असली तरी ऑनलाईन नोंदणी बंधनकारक आहे. मात्र बांधकाम मजूर ही नोंदणी कशी करणार याचा प्रश्न निर्माण झालाय आणि त्याचसाठी नवी मुंबईतील असा एक तरुण असे एक तरुण डॉक्टर आहेत ज्यांनी यासाठी पुढाकार घेतलाय. डॉक्टर प्रशांत थोरात नवी मुंबईतील नाक्यांवरती उभे असणाऱ्या असंघटित कामगारांना लस मिळावी यासाठी प्रत्येक नाक्यावर जाऊन या नाका कामगारांची ऑनलाईन लस नोंदणी करून घेत आहेत. एक ते पंधरा मे पर्यंत इंदापूरमधील भिगवणमध्ये पूर्णपणे लॉकडाऊन असणार आहे. सर्व रस्ते बंद करण्यात आले आहेत. ये जा करण्यासाठी ग्रामपंचायत जवळच्या ग्रामपंचायत जवळचा एकच रस्ता सुरू ठेवण्यात आला असून तोही तपासणी करूनच नागरिकांना यावरून सोडलं जात आहे. भाजीपाला, किराणा घरपोच दिला जाणार आहे. शेतकरी आणि अत्यावश्यक सेवेसाठीच पास दिले जाणार आहे. बुलढाण्यात रुग्णालयाचा विद्युत पुरवठा अचानक खंडित झाल्यानं व्हेंटिलेटरवरील एक रुग्ण दगावल्याची घटना मलकापूर कोविड रुग्णालयात घडली आहे. इतर रुग्णांना खासगी रुग्णालयात हलवण्यात आलंय. या रुग्णालयात एकूण तेहतीस रुग्ण असून तेरा रुग्ण ऑक्सिजनवर आहेत. विद्युत पुरवठा खंडित झाल्यानं रुग्णांचा जीव धोक्यात आला होता. कोरोना काळात वेगवेगळ्या भागात डॉक्टरांवरती झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ नागपूर मार्डच्या डॉक्टरांनी शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात निदर्शनं केली. कोविड काळात रुग्णाला ऑक्सिजन व्हेंटिलेटर मिळत नसेल तर यात डॉक्टरांचा दोष नाहीये हे नागरिकांनी समजून घ्यावं. नागपूरच्या डॉक्टरांवरती हल्ले झाले तर आम्ही सहन करणार नसल्याचा इशारा नागपूरच्या मार्डच्या डॉक्टरांनी दिलाय. केंद्राकडून महाराष्ट्राला इतर राज्यांच्या तुलनेत सर्वाधिक अठराशे टन ऑक्सिजन पुरवठा करण्यात आलाय. तसंच रेमडेसिवीरचा देखील पुरवठा करण्यात आलाय आणि त्यामुळे आता राज्यात योग्य वितरण नियोजनाची गरज असल्याचं विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय. राज्यात सध्या चिंताजनक परिस्थिती आहे आणि त्यामुळे नागरिकांचे जीव वाचवण्यासाठी लसीकरण महत्त्वाचे आहे. मात्र गैरसमजुतींमुळे आदिवासी पाड्यांमध्ये कमी लसीकरण होत आहे. राज्यात जास्तीत जास्त लसीकरण व्हायला हवं असंही फडणवीस यांनी म्हटलंय. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर सर्वोच्च न्यायालय सक्रिय झालंय ही चांगली गोष्ट आहे, पण हे थोडं आधी व्हायला पाहिजे होतं असं वक्तव्य शिवसेना खासदार संजय राऊतांनी केलंय. सध्या अनेक राज्यांची परिस्थिती हाताबाहेर गेली अशी खंत देखील राऊतांनी व्यक्त केली आहे. दरम्यान महाराष्ट्राला ज्या प्रमाणात लसींचा पुरवठा व्हायला पाहिजे त्या प्रमाणात पुरवठा होत नाहीये. गेल्या काही दिवसांपासून लसीकरण केंद्रही बंद आहेत. सोबतच तुम्ही आरोग्यमंत्री राजेश टोपे यांचं निवेदन ऐका तर तुम्हाला ही वेदना कळेल असंही राऊतांनी म्हटलंय. राज्याची आर्थिक परिस्थिती चांगली नाहीये, केंद्रानं मदत केली पण ती पुरेशी नाहीये. त्यामुळे काँग्रेस कार्यकर्त्यांनी आजपासून महाराष्ट्रात मुख्यमंत्री सहायता निधी गोळा करण्यास सुरुवात केली आहे. आपल्या शेजारील गरजूंच्या लसीकरणाचा खर्च उचला अशा सूचना काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी काँग्रेस कार्यकर्त्यांना दिल्या.
कोरोनाच्या संकटात सरकारनं निर्बंध लावले आहेत, पण काही लोक ते पाळताना दिसत नाहीयेत. जर निर्बंध मोडून नियम पाळले नाहीत तर त्याची किंमत त्यांना मोजावी लागेल. आम्ही पोलिसांची खाकी दाखवून निर्बंध आणि नियम पाळायला सांगणार नाही, पण जनतेनं स्वतःहून नियम पाळले पाहिजेत, असं वक्तव्य जयंत पाटील यांनी केलं आहे. नालासोपाऱ्यातील तुळिंज रुग्णालय सर्वसामान्य नागरिकांसाठी खुलं होणार आहे. खासदार राजेंद्र गावित यांनी न्यूज एटीन लोकमतच्या बातमीची दखल घेऊन पालिका आयुक्त गंगाधरन डी यांच्याशी बैठक घेतली आणि रुग्णालय सुरू करण्याचे आदेश दिलेत. या रुग्णालयातील कोविड रुग्णांची भरती बंद करण्यात आली आहे. आज महाराष्ट्र राज्याचा एकसष्टावा वर्धापन दिन. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर यंदाच्या वर्षीही सर्व कार्यक्रम साधेपणानं साजरे करण्याचे आदेश देण्यात आलेत. महाराष्ट्र राष्ट्र स्थापनेच्या एकसष्टाव्या वर्धापन दिनानिमित्त मुख्यमंत्री उद्धव ठाकरे हुतात्मा स्मारक इथे पुष्पचक्र अर्पण करत अभिवादन त्यांनी केलं. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर या कार्यक्रमात मोजक्याच लोकांना प्रवेश देण्यात आला होता. महाराष्ट्र राज्य स्थापनेच्या एकसष्टाव्या वर्धापन दिनानिमित्त मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी मंत्रालयात ध्वजारोहण केलं. कार्यक्रमात यावेळी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात, गृहमंत्री दिलीप वळसे पाटील, महापौर किशोरी पेडणेकर, मुख्य सचिव सीताराम कुंटे उपस्थित होते. आजच्या एकसष्टाव्या महाराष्ट्र दिनानिमित्त राज्याचे राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांनी राजभवनात राष्ट्रध्वजाला राष्ट्रध्वजाला वंदन केलं आणि महाराष्ट्रातील जनतेला महाराष्ट्र दिनाच्या शुभेच्छा दिल्या. महाराष्ट्रानं आतापर्यंत अनेक आसमानी सुलतानी संकटाला तोंड दिले, पण संकटांसमोर कधी हात टेकले नाहीत. कोरोनाच्या महामारीत देखील महाराष्ट्र डगमगणार नाही असा विश्वास राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आणि जलसंपदा मंत्री जयंत पाटील यांनी व्यक्त केलाय. जयंत पाटील यांनी राज्यातील जनतेला आणि कामगारांना शुभेच्छा दिल्या. संयुक्त महाराष्ट्रासाठी तसंच कोरोनाविरुद्ध लढ्यात हौतात्म्य पत्करलेल्या सर्व वीरांना जयंत पाटील यांनी आदरांजली वाहिली आहे. नाशिकच्या विभागीय महसूल आयुक्त कार्यालयात महाराष्ट्र दिनानिमित्त ध्वजारोहण सोहळा पार पडला. नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री छगन भुजबळांच्या हस्ते ध्वजारोहण करून मानवंदना देण्यात आली. यावेळी नाशिक जिल्ह्यातील अधिकारी पदाधिकारी उपस्थित होते. राज्यावर कोरोनाचं सावट असल्यानं निवडक अधिकाऱ्यांच्या उपस्थितीतच हा सोहळा पार पडलाय. बातमी जालन्यातून. जालन्यात राज्याचे आरोग्यमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री राजेश टोपे यांच्या हस्ते महाराष्ट्र दिनानिमित्त ध्वजारोहण करण्यात आलं. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रांगणात मुख्य शासकीय ध्वजारोहण पार पडलं. यावेळी जिल्हाधिकारी रवींद्र बिनवडे, पोलीस अधीक्षक विनायक देशमुख यांच्यासह मोजक्या अधिकाऱ्यांच्या उपस्थितीतच कोरोना नियमांचं पालन करून महाराष्ट्र दिन साजरा करण्यात आलाय. टोपे यांनी सर्व जनतेला महाराष्ट्र दिनाच्या शुभेच्छा दिल्या. आजच्या महाराष्ट्र दिनानिमित्त सामनाच्या अग्रलेखातून महाराष्ट्र विजयी होईल असा विश्वास व्यक्त करण्यात आलाय. आज महाराष्ट्रावरचं संकट मोठं आहे. कोरोना विषाणूनं मोठं आव्हान उभं केलंय. शंभर वादळे, शंभर भूकंपांनी पडझड होणार नाही, त्यापेक्षा अधिक पडझड एका विषाणूनं केली आहे. महाराष्ट्र लढतोय, महाराष्ट्र लढत राहील आणि विजयी होईल असं या अग्रलेखात म्हटलंय.
नवी मुंबईत महाविकास आघाडीमध्ये फोडाफोडीचं राजकारण सुरू झालंय. शिवसेनेचे नगरसेवक नामदेव भगत यांनी शिवसेनेला रामराम करून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलाय. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत नामदेव भगत यांनी राष्ट्रवादीत प्रवेश केला. मात्र नामदेव भगत यांना पक्षात घेण्यास काँग्रेसनं नकार दिला होता. गेल्या निवडणुकीत भगत यांनी काँग्रेसमधून शिवसेनेत प्रवेश केला होता. बातमी नागपूरमधून. नागपूरमध्ये खुलेआम बंदुकीचा धाक दाखवून धमकावण्या धमकावण्यात आल्याचा प्रकार घडलेला आहे. नागपूरमधील हसनबाग परिसरातला हा प्रकार आहे. या संपूर्ण घटनेचा व्हिडिओ समोर आलाय, ज्यामध्ये एक गुंड बंदुकीचा धाक दाखवून धमकावत असल्याचं दिसतंय. जुन्या वादातून हा प्रकार घडल्याचं सांगण्यात येत आहे. यवतमाळ जिल्ह्याच्या पांढरकवडाच्या मुकुटबन वनपरिक्षेत्रातील वाघिणीची शिकार करणाऱ्यांना पोलिसांनी अटक केली आहे. दोघांचा यात समावेश आहे. त्या दोघांकडून पोलिसांनी एक नख आणि एक पंजा जप्त केलाय. आता आणखी नऊ नखांचा आणि एका पंजाचा शोध सुरू आहे. केमिकल टँकरमधून केमिकल चोरी करणाऱ्या तीन जणांना लोणावळा ग्रामीण पोलिसांनी रंगेहात पकडत केमिकल टँकरसह सुमारे वीस लाखांचा मुद्देमाल जप्त केलाय. मुंबई पुणे एक्सप्रेस वेवर बोरस गावाच्या हद्दीत ही कारवाई करण्यात आली आहे. या प्रकरणी टँकर चालक तसंच केमिकल चोरणाऱ्या दोघांना अटक करण्यात आली आहे. देशभरात कोरोना रुग्णवाढीचा कहर सुरूच आहे. गेल्या चोवीस तासात देशात कोरोना रुग्णांची उच्चांकी नोंद झाली आहे. गेल्या चोवीस तासात चार लाख एक हजार नऊशे एकोणचाळीस नवे रुग्ण आढळून आले, तर काल तीन हजार पाचशे बत्तीस कोरोनाग्रस्तांचा मृत्यू झालाय. पंतप्रधान नरेंद्र मोदी दिल्लीतील शीशगंज गुरुद्वारात जाऊन त्यांनी दर्शन घेतलं. यावेळी मोदींनी कुठल्याही प्रकारची सुरक्षा घेतलेली नव्हती. सुरक्षेशिवायच नरेंद्र मोदी गुरुद्वारात दाखल झाले होते. रुग्णालयांना आगी लागण्याच्या घटनांमध्ये वाढ होत आहे. गुजरातमधील भरूच इथल्या पटेल वेलफेअर रुग्णालयाला देखील भीषण आग लागली होती आणि या भीषण आगीत सोळा जणांचा मृत्यू झाल्याचं कळतंय, ज्यामध्ये बारा रुग्ण आणि दोन नर्सेसचाही समावेश आहे. ही आग शॉर्ट सर्किटमुळे लागल्याचं अग्निशमन दलाकडून सांगण्यात आलंय. आगीनंतर या रुग्णालयातील रुग्णांना दुसऱ्या रुग्णालयात हलवण्यात आलं. देशात ऑक्सिजनचा मोठा तुटवडा निर्माण झाला. या अडचणीच्या प्रसंगात तातडीनं रिलायन्स समूहानं पुढाकार घेत जामनगर इथल्या रिफायनरीमधून ऑक्सिजनचा पुरवठा सुरू केलाय. देशाच्या अनेक भागात रिलायन्सकडून हा ऑक्सिजन पुरवठा अखंडितपणे करण्यात येतो आहे. रिलायन्सनं केलेल्या या मदतीची सर्वोच्च न्यायालयाकडून देखील दखल घेण्यात आली आहे. एका सुनावणी दरम्यान सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती चंद्रचूड यांनी तोंड भरून कौतुक केलंय. अशा कठीण प्रसंगात रिलायन्स समूहानं तातडीनं घेतलेला पुढाकार हा सर्वांसाठीच एक उदाहरण असल्याचं त्यांनी म्हटलंय. आजपासून देशातील अठरा ते चव्वेचाळीस वयोगटातील नागरिकांसाठी लसीकरण सुरू झालंय. मात्र पश्चिम बंगालमध्ये जेव्हा राज्याला लसीचे डोस पुरवले जातील तेव्हाच अठरा ते चव्वेचाळीस वयोगटातल्या नागरिकांचं लसीकरण केलं जाईल असं सरकारकडून स्पष्ट करण्यात आलंय. सोबतच पंचेचाळीस वर्षांवरील नागरिकांचं लसीकरण आधीप्रमाणे सुरू राहील असं देखील सांगण्यात आलंय. त्यामुळे पश्चिम बंगालमध्ये देखील आजपासून तिसऱ्या टप्प्यातील लसीकरण सुरू होणार नसल्याचं स्पष्ट झालंय.
इतर देशांपाठोपाठ अमेरिकेनं देखील भारतासोबतचा प्रवास बंद करण्याचा निर्णय घेतलाय. चार मे पासून हा निर्णय जो आहे तो लागू होणार आहे. व्हाईट हाऊसच्या प्रेस सचिव जेन साकी यांनी याबद्दल माहिती दिली आहे. भारतातून येणाऱ्यांवरती निर्बंध लागण्याचा निर्णय घेण्यात आला असून चार मे पासून हा निर्णय लागू होईल. अमेरिकेच्या रोग प्रतिबंधक आणि नियंत्रण केंद्रानं दिलेल्या सल्ल्यानंतर प्रशासनानं तातडीनं भारतातून येणाऱ्यांवरती निर्बंध घालण्याचा निर्णय घेतला आहे. I P L संपल्यानंतर ऑस्ट्रेलियाचे क्रिकेटपटू इंग्लंड, भारत आणि न्यूझीलंडच्या खेळाडूंसह खासगी विमानानं ब्रिटनला जातील अशी माहिती ग्लेन मॅक्सवेल यांनी दिली आहे. ऑस्ट्रेलियानं भारतातील हवाई वाहतुकीवर बंदी घातली आहे. भारत न्यूझीलंडचे संघ जागतिक अजिंक्यपदाचा अंतिम सामना खेळण्यासाठी जाणार आहेत, त्यांच्यासोबत इंग्लंडला जाऊ असं मॅक्सवेल यांनी म्हटलंय. तर ऑस्ट्रेलियाला जाणारी विमानं रद्द झाल्यामुळे ऑस्ट्रेलियाचे पंच पॉल रॅफेल यांना आता I P L संपेपर्यंत कार्यरत राहावं लागणार आहे. ऑस्ट्रेलियानं भारतीय हवाई वाहतुकीवरती बंदी आणल्यानंतर राफेल यांनी दोहा या ठिकाणी दोहा मार्गे ऑस्ट्रेलियात परतण्याचा निर्णय घेतला होता आणि त्यांनी तिकीट सुद्धा खरेदी केलं होतं. मात्र ते तिकीट रद्द झाल्यानं त्यांना आता थांबावं लागणार आहे. याआधी भारताचे अव्वल पंच नितीन मेनन यांनी I P L मधून माघार घेतली आहे. कोरोनामुळे आता I C C T twenty विश्वचषकाचं आयोजन कसं करणार असा प्रश्न बीसीसीआयला पडला आणि त्यासाठी या विश्वचषकाचं आयोजन युएईला ठेवण्याचा विचार बीसीसीआयनं घेतलाय. यावर्षी अठरा ऑक्टोबर ते पंधरा नोव्हेंबर दरम्यान टी ट्वेंटी विश्वचषक स्पर्धा होणार आहे. देशात विश्वचषक घेण्याचा प्रयत्न आहे, मात्र परिस्थिती अशीच राहिली तर बीसीसीआयला प्लान बी तयार करावा लागणार आहे. टीम इंडियाचा ऑफ स्पिनर रविचंद्रन अश्विन याच्या घरातील दहा जणांना कोरोनाची लागण झाली. अश्विनची पत्नी प्रीती नारायण हिनं याबाबतची माहिती दिली आहे. मागच्या आठवड्याभरात घरातील सहा मोठ्या आणि चार लहान व्यक्तींना कोरोना झाल्याचं आढळलं आहे आणि त्या संदर्भातली माहिती जी आहे ती प्रीती यांनी दिली आहे. The Ghazi attack चित्रपटात महत्त्वाची भूमिका साकारणारे अभिनेते विक्रमजीत कंवरपाल यांचं निधन झालंय. कोरोनामुळे त्यांचा मृत्यू झाल्याचं समोर आलंय. ते बावन्न वर्षांचे होते. त्यांच्या निधनामुळे चित्रपटसृष्टीवर हळहळ व्यक्त केली जाते. कोरोना काळात ज्या लहान मुलांच्या आई-वडिलांचा मृत्यू झालाय त्या मुलांच्या भविष्याबाबत विचार करा अशी मागणीच अभिनेता सोनू सूदनं सोशल मीडियाच्या माध्यमातून केली आहे. सोनू सूदनं सोशल मीडियावर व्हिडिओ शेअर केला. या लहान मुलांच्या भविष्याचा विचार सरकारनं करावा अशी मागणी त्यानं केली आहे. कन्नड सुपरस्टार अर्जुन गौड लोकांच्या मदतीला धावून आलाय. तो कोरोना रुग्णांसाठी रुग्णवाहिका चालकाचं काम करतोय. कोरोना झालेल्या रुग्णांना रुग्णालयापर्यंत पोहोचवणं, मृत्युमुखी पडलेल्या व्यक्तींचा मृतदेह स्मशानभूमीपर्यंत पोहोचवण्याचं तो काम करतोय.
अभिनेत्री प्रिया मराठेनं सोशल मीडियावर एक व्हिडिओ शेअर केलाय. तिचा हा व्हिडिओ बघून नेटकऱ्यांनी तिचं भरभरून कौतुक केलंय. व्हिडिओमध्ये तिच्या फाईट सीनचा संदर्भ कोरोना विरोधातल्या लढ्यासोबत जोडत या जीवघेण्या आजाराविरोधात माणुसकी जिंकेल अशी आशा तिनं व्यक्त केली आहे. नेमबाज चंद्रा तोमर यांचंही कोरोनामुळे निधन झालंय. चंद्रा तोमर यांची बायोग्राफी असलेल्या सांड की आख या सिनेमात चंद्रा तोमर यांची व्यक्तिरेखा अभिनेत्री भूमी पेडणेकरनं साकारली आहे. चंद्रा तोमर यांच्या मृत्यूनंतर अभिनेत्री भूमी पेडणेकरनं चंद्रा तोमर यांच्यासोबतचे सिनेमाच्या शूटिंगच्या वेळचे फोटो शेअर केले आहेत आणि जुन्या आठवणींना उजाळा दिला आहे. आणि या सगळ्या महत्त्वाच्या बातम्यांसोबतच या बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. ताज्या बातम्यांसाठी बघत रहा News eighteen Lokmat आणि जाता जाता तीच महत्त्वाची आठवण, मास्क घाला आणि सुरक्षित रहा.